गुरुकृपेने जाणीव झाली, गुरुकृपेने जाणीव झाली, ब्रह्म पाहिलं उघड. गुरुकृपेने जाणीव झाली, ब्रह्म पाहिलं उघड. देव माझा इकडं, देव माझा तिकडं, देव हा चोहीकडं. देव माझा इकडं, देव माझा तिकडं, देव हा चोहीकडं. गुरुकृपेने जाणीव झाली, ब्रह्म पाहिलं उघड. देव माझा इकडं, देव माझा तिकडं, देव हा चोहीकडं. देव माझा कणाकणात, जनगणात राणावनात, हा गंधरूपी दरवळतो चंदनी फुला पानात. तिन्ही लोकात डंकायाचा, तिन्ही लोकात डंकायाचा, वाजता ती चौघड, अहो वाजता ती चौघड. देव माझा इकडं, देव माझा तिकडं, देव हा चोहीकडं. देव माझा इकडं, देव माझा तिकडं, देव हा चोहीकडं. देव अचल आहे अभंग, देव राहे सदा अंगसंग. देव निराकार निर्गुण, नाही याला रूप आणि रंग. धर्मग्रंथात मिळे दाखला, धर्मग्रंथात मिळे दाखला, वाचून फिटलं साकड, अहो वाचून फिटलं साकड. देव माझा इकडं, देव माझा तिकडं, देव हा चोहीकडं. देव माझा इकडं, देव माझा तिकडं, देव हा चोहीकडं. ज्ञानाच्या उपदेशाने अर्जुन रण मैदानी, आपल्या विराट विश्वरूपा दाखविल श्रीकृष्णानी. असं दाविला गुरुदेवाना, असं दाविल गुरुदेवाना, विश्वनाथच रुपड, अहो विश्वनाथच रुपड. देव माझा इकडं, देव माझा तिकडं, देव हा चोहीकडं. देव माझा इकडं, देव माझा तिकडं, देव हा चोहीकडं. महाजपी तपी चांगदेव, त्याला कळला नव्हता देव. तेरा वर्षाच्या मुक्ताईने देवाचा दाविला ठाव. एकनाथान चांगदेवाला, एकनाथान चांगदेवाला, ब्रह्म दाविल रोकड, अहो ब्रह्म दाविलं रोकड. देव माझा इकडं देव माझा तिकडं देव हा चोहीकडं. देव माझा इकडं देव माझा तिकडं देव हा चोहीकडं. गुरुकृपेने जाणीव झाली ब्रह्म पाहिलं उघड. गुरुकृपेने जाणीव झाली ब्रह्म पाहिलं उघड. देव माझा इकडं देव माझा तिकडं देव हा चोहीकडं. देव माझा इकडं देव माझा तिकडं देव हा चोहीकडं. अहो देव माझा इकडं देव माझा तिकडं देव हा चोहीकडं. देव माझा इकडं देव माझा तिकडं देव हा चोहीकडं.